नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. एनल फिशर ही गुदद्वाराशी संबंधित हे खूप कॉमन कंडिशन आहे. याला बऱ्याचदा वेगवेगळ्या नावाने ग्रामीण भागामध्ये म्हटलं जातं, पण फिशर हेच त्याचं वैद्यकीय योग्य नाव आहे. तर त्रास ॲक्च्युली बरेच लोक मूळव्याध असं त्याला म्हणतात, पण मूळव्याध म्हणजे बऱ्याचदा रक्त पडतं, फिशरमध्ये तसं होत नाही. फिशर म्हणजे गुदद्वाराच्या त्रासात नेमका काय त्रास होतो आणि त्याच्यासाठीचा एक अगदी साधा घरगुती गोष्ट जी घरात करून बरं होऊ शकतं असं मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये काय काय त्रास होतो, तर आपण गुदद्वाराभोवती ची जी जागा असते तिथे दुखणे, शौचाला आपण जेव्हा जातो तेव्हा शौच होताना त्रास होणे, त्याच्यानंतर तिथे चुरचुरणे त्या जागेवरती, त्याच्यानंतर त्या तिथली जी त्वचा असते त्याच्यावर भेगा पडणे, हे सगळे त्रास याच्यामुळे होतात. याचं मूळ जे कारण असतं ते बद्धकोष्ठता असतं, कॉन्स्टिपेशन असतं. पण जेव्हा तो त्रास सुरू होतो, बद्धकोष्ठतेवरचे उपाय आपण सांगू, पण जेव्हा तो त्रास सुरू असतो तेव्हा नेमकं काय करायला हवं जेणेकरून लगेच रिलीफ मिळेल, तर त्याला अगदी सोपा उपाय आहे की एका कापसाच्या गोळ्यावरती एरंड तेल हे भरपूर घ्यायचं आणि रात्री झोपताना या जागेवर आपण ज्या शौचाची जागा असते त्याच्यावर ते चांगलं लावायचं. शक्य झालं तर ते जितकं आत लावता येईल आपल्याला, थोडीशी ती जागा पाकून तितकं लावायचं आणि तो जो कापूस असतो, जो ज्याच्यात एरंड तेल भिजवलेला जो कापूस असतो तो रात्रभर तिथे तसाच राहू द्यायचा आणि तसंच झोपायचं. असं एक 5-6 दिवस जरी केलं तरी फिशरचा त्रास हा लगेच बरा होतो. धन्यवाद.